चला शिकूया प्रयोगातून विज्ञान. हे आपण दर शनिवारी घेत असतो. आजच्या प्रयोगाचं नाव आहे पेपर कप. तर आपले प्रयोगाचे मार्गदर्शक कोण आहेत? श्री संजय ससाने सर, शिक्षण अधिकारी प्राथमिक. म्हणजे ससाने सर आपल्या प्रयोगाचे मार्गदर्शक आहेत. तर चला आज आपण कुठला प्रयोग करणार आहोत? Paper cup telephone. आम्ही सुद्धा लहान असताना असा टेलिफोन बनवायचो. आता आम्ही पण तुमच्यासोबत लहान होणार. कशामुळे रे? कारण खूप वर्षाच्या नंतर आम्ही सुद्धा हा टेलिफोन बनवणार आणि ऐकणार सुद्धा आहे.
बनवणार
बरोबर? आपल्या पुस्तकात सुद्धा आहे एका ठिकाणी. म्हणून आम्ही सुद्धा लहान असताना हे टेलिफोन बनवलेले आहे. बरोबर? तर चला आपण पेपर कप टेलिफोन बनवूया. आपल्याकडे दोन कप आहेत, त्याच्यानंतर एक हा धागा आहे. बरोबर? हा आपल्याला दहा पंधरा फूट धागा बाहेर आपण आपल्या इतर वर्गाचे सुद्धा मुलं काय करतायत, खूप मोठा धागा घेऊन सुद्धा काय करतायत, त्याचं करत आहेत विश्लेषण, म्हणजे प्रयोग करत आहेत. किंवा पंधरा फूट आपल्याला सांगितलेलं आहे, पण पंधरा फुटाच्या पेक्षा दूर, पंधरा फुटापेक्षा लांब असलेल्या धाग्यामधून सुद्धा आवाज येतो का, त्याची सुद्धा आपण पडताळणी करणार आहोत. तर सध्या आपण
दिलं पाडायचं.
छिद्र पडायचं. आता सुई पडायचं किंवा आपल्याकडे सुई नाही तर आपण काय केलं,
टाचपिन.
टाच पिन, काटा पिन ज्याला तुम्ही म्हणता, कोणी सेफ्टी पिन म्हणते की नाही,
हो.
बरोबर. दोन्हीला आपण काय करणार, आपण छिद्र छिद्र पाडणार.
छिद्र पाडणार.
बघा हे आलं इकडे, त्यानंतर दुसरीकडे दुसरं टोक घ्यायचं, बरोबर. आता हे काय केलं आपण, याच्यामधून काढलं. आता काय आपल्याकडे अगरबत्तीची काडी, कुठे अगरबत्तीची काडी घेऊ शकतो आपण किंवा माचीसची काडी सुद्धा घेऊ शकतो.
माचीस शकतो.
ठेव तुझ्याकडे. आता आपण काय केलं, ही अगरबत्तीची काडी घेतली, याला काय करायचं, गुंडाळायचं.
गुंडाळायचं.
आणि फक्त गुंडाळायचं का?
नाही.
व्हेरी गुड. गाठ मारायची. आता हे झाले दोन. आता असं पकडायचं, संस्कृती पकड, हो पलीकडे, संस्कृतीकडे पकड, माझ्याकडे. मी आता बघा संस्कृतीला बोलतो. सकाळी चहा पिऊन आले का?
सकाळी चहा पिऊन आली का?
हां, स्पष्ट ऐकायला आलं ना? काय म्हटलं मी?
सकाळी चहा पिऊन आली का?
परत एकदा. हां, होमवर्क केलं का?
होमवर्क केलं का?
बघा, मी तिला जसं स्पष्ट बोललो होमवर्क केलं का, तर तिला ऐकायला आलं.
आलं.
परत एकदा हां, ऐकायला येते, बरोबर. आता हे जे आपण तयार केलेले आहे पेपर टेलिफोन, का आवाज जाते रे?
काय?
का आवाज जाते? व्हायब्रेशन म्हणजेच काय?
आवाज.
कंपन.
कंपन.
जेव्हा आपण हा धागा ताणतो, धरा पलीकडे हे असा, बरोबर, हा एकदम जेव्हा आपण एकदम तंग म्हणजे टाईट धरतो तेव्हा याचं जे कंपन आहे, कंपनामधून मी यामध्ये बोलतो प्रदीप, मी यामध्ये बोलल्याच्या नंतर काय होते, कंपन तयार होते, कंपन, आणि ह्या कंपनाच्या माध्यमातून आवाज जाते.
तेव्हा कंपन म्हणतो. कंपन.
आता या यासाठी मी तुम्हाला बोलत आहे, यापेक्षाही मी तुम्हाला बोलत आहे आणि माझा आवाज तुमच्याकडे कशाच्या मार्फत येत आहे?
हां.
हवेतून येत आहे.
हवेतून.
कशातून येत आहे?
हवेतून.
हवेतून. परंतु हवेपेक्षाही जास्त हे जे एक माध्यम आहे या धाग्याचं,
सर, मला पण आवाज आला.
बरोबर, या हवेच्या माध्यमातून पेक्षाही, हवेच्या माध्यमापेक्षा या धाग्यामधून म्हणजे एखाद्या वस्तूमधून जे आवाज आहे, जे कंपन आहे ते फार स्पष्ट जातात. आता तुम्ही पण असे टेलिफोन तयार करायचे आहेत. जसे मी तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने त्या कपाच्या मधोमध छिद्र पाडा दोघे जण, सुशांतला एक जण परत मित्र या. धागाची धाग्याची लांबी वाढवली तर हे फक्त अत्यंत तंग म्हणजे टाईट धरल्याच्या नंतर जवळपास हा ऐंशी फुटाचा सुद्धा ऐंशी फुटाचा टेलिफोन आहे. नाव हा जवळपास ऐंशी ते नव्वद फूट आहे, ऐंशी ते नव्वद फूट आहे, तरीसुद्धा यामध्ये क्लिअर आवाज येतो. बघा, तुझं तुझं नाव काय? नाव मला थोड्या वेळानं सांगा, मी इशारा केल्याच्या नंतर सांग. तुझं नाव काय? नाव सांग.
माझं नाव आदर्श आहे. माझं नाव आदर्श रामदास नानोटे.
कालचं होमवर्क केलं का?
हो.
तुझ्या शाळेचं संपूर्ण नाव मला सांग.
वरिष्ठ प्राथमिक केंद्र शाळा मौजा रोड.
म्हणजेच काय, किती किती मीटर आहे?
ऐंशी ते नव्वद.
ऐंशी ते नव्वद फूट आहे, तरी पण क्लिअर आवाज जात आहे. तिकडे दाखव तो आदर्श. Very good.
बघा, एकदम स्पष्ट आवाज येते. तसा नाही आवाज येत. सुशांत पार्टनर नसेल कोणी. सुशांत इकडे. एकदम क्लिअर आवाज येते बघा, क्लिअर आवाज येते. हे बघा, ग्राउंडवर सुद्धा ध्वनी लहरी, हवेतून ध्वनी लहरी जातात, परंतु एखादा हा दोरा आहे तर दोऱ्यामधून जास्त स्पीडनं स्पष्ट जाते.
गाठ टाकली तरी आवाज येतो.
गाठ टाकल्यास कमी आवाज येतो, पहिल्या एवढा नाही येत. सगळे हे पेपर टेलिफोन बनवल्याच्या नंतर वर्गात ट्रायल घेतल्याच्या नंतर अजून धागा अजून लांबवून त्याचा आवाज कसा येतो त्याचं हे प्रॅक्टिकल सुरू आहे आमच्या सर्व शिक्षकांचं.